तुझ्या आणि माझ्या प्रेमात नको रे तिसरं कोणी, तुझ्या आणि माझ्या प्रेमात नको रे तिसरं कोणी, फिरवावी पाठ अशा वेळी आपल्याही सावलीने. भूतांखेतांखेरीज म्हणे तिथे येत नाही कोणी, भूतांखेतांखेरीज म्हणे तिथे येत नाही कोणी, आमची भेटायची रोज तीच जागा होती जुनी. कितीही दुःख असले तरी तुझ्याजवळच बोलके होतात, कितीही दुःख असले तरी तुझ्याजवळच बोलके होतात, अबोल मनाच्या या कळ्या तुझ्याजवळच फुलतात. भावना कळायला मनात भावना असाव्या लागतात, भावना कळायला मनात भावना असाव्या लागतात, पापण्याखाली दडलेल्या आसवांचे आपोआपच अर्थ उलगडतात. ती गेली ती गेलीच शब्द न बोलता निघून, ती गेली ती गेलीच शब्द न बोलता निघून, मी मात्र थांबलो तिथेच आठवणीमध्ये गुंतून. नको असलेली नाती लोक आयुष्यभर निभावतात, नको असलेली नाती लोक आयुष्यभर निभावतात, भावनेपेक्षा व्यवहारातच नाही का जास्त जगतात. नंतर ती कधी आलीच नाही मनाची घालमेल वाढवून, नंतर ती कधी आलीच नाही मनाची घालमेल वाढवून, कित्येक दिवस महिने सरले नातं वेदनेशी जोडून. तू भेटलीस की नेहमीच असं होतं, तू भेटलीस की नेहमीच असं होतं, बडबडत्या माझ्या तोंडाला एकदम कुलूपच लागतं. आपले लोकसुद्धा परक्यासारखे वागतात, आपले लोकसुद्धा परक्यासारखे वागतात, आज काही मागितलं तर उद्या देतो म्हणून टाळतात. बालपणाची मैत्री किती निरागस असते, बालपणाची मैत्री किती निरागस असते, वाढदिवसाच्या दिवशी सर्वांना एक पण दोस्ताला दोन चॉकलेट असते. आई वडिलांना सोडून दिलं वृद्धाश्रमाच्या दारात, आई वडिलांना सोडून दिलं वृद्धाश्रमाच्या दारात, आणि तोच माणूस संस्काराचे गोड शब्द गात होता सभाभरात.